सर्व प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने खरेदी करा आता एकाच छताखाली. रिधान ज्वेलर्स, एकशे तेहतीस न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोला. Lokpradhan news चॅनलची टीम सध्या भाटेवाडी डोणगाव परिसरामध्ये आलेली आहे. या ठिकाणी वन विभागाकडून ठिकठिकाणी पिंजरे लावण्यात आलेले आहेत, कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. खरं म्हणलं तर वन विभागाचे कर्मचारी रात्रंदिवस या डोणगाव असेल, भाटेवाडी असेल किंवा सोरेगाव परिसरामध्ये गस्त घालत आहेत. कर्मचारी असतील, त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील, जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की गावात bibtya आला आहे, त्या अनुषंगानं सुरक्षेच्या कारणावरून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे देखील लावण्यात आलेले आहे. माझ्या व्हिडिओमध्ये जो तुम्ही दृश्य पाहू शकता तो बिबट्याला पकडण्यासाठी लावण्यात आलेला जो पिंजरा आहे तो या ठिकाणी दिसत आहे. खरं म्हणलं तर बिबट्याचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे समाज माध्यमांमध्ये तो फेक आहे अशी एकंदरीत प्रतिक्रिया देखील स समाज माध्यमांच्या माध्यमातून येत आहे. मात्र वन विभागाचे कर्मचारी अलर्ट झालेले आहेत. कोणताही धोका उद्भवू नये, परिस्थिती उद्भवू नये यासाठी सोलापूरच्या वन विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांकडून प्रिकॉशन म्हणून ठिकठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत, पिंजरे लावलेले आहेत. सध्या जो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता तो बिबट्याला जेरबंद करण्यासाठी किंवा bibtya सदृश प्राण्याला जेरबंद करण्यासाठी लावण्यात आलेला हा ट्रॅप आहे, हा पिंजरा आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून, अधिकाऱ्यांकडून हा पिंजरा लावण्यात आलेला आहे आणि नागरिकांना वन विभागातर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका. bibtya किंवा bibtya सदृश्य प्राणी कुठं आढळलात तर तातडीने वन विभागाला कळवावे असे एकंदरीत आवाहन वन विभागाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र गेल्या काही दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावर एक जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो कदाचित फेक देखील असू शकतो, त्याची पुष्टी अद्यापही झालेली नाही आहे. वन विभागाचे कर्मचारी मात्र या ठिकाणी आणि अलर्टवर आहेत. बाजूला पाहू शकता ऊसाचं क्षेत्र आहे, सोरेगाव भाटेवाडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र आहे आणि कदाचित या ऊसाच्या क्षेत्रातूनच bibtya लपून बसण्याची शक्यता आहे आणि एकंदरीत वन विभागाकडून योग्य ती काळजी या ठिकाणी घेतली जात आहे. ठिकठिकाणी पिंजरे देखील लावलेले आहे आणि या पिंजऱ्यामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभाग आता सज्ज झालेला आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, कोणतीही घटना घडल्यास तात्काळ या ठिकाणी वन विभागाला संपर्क साधावा असे आवाहन अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. मात्र तो आता bibtya आहे की अन्य प्राणी आहे तो आता या पिंजऱ्यात आल्यानंतरच आपल्याला कळेल. मात्र नागरिकांनी अफवा विश्वास ठेवू नका, वन विभागाला सहकार्य करा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. झहूर साहेबसोबत AKBARBAGWAN, Lokpradhan news, Solapur.
आपल्या आवडीचे सोन्या चांदीचे दागिने खरेदी करा फक्त रिधान ज्वेलर्समध्ये. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, वीस कॅरेट आणि अठरा कॅरेटचे हॉलमार्क केलेले सोन्या चांदीचे दागिने फक्त आणि फक्त रिधान ज्वेलर्समध्ये. ग्राहकांसाठी दहा ग्रॅम सोने खरेदीवर शंभर टक्के रिसेलची गॅरंटी. आता सोने खरेदी करा हप्त्याने. रिधान गोल्ड योजना, अकरा हप्ते तुमचे, बारावा हप्ता आमचा, मजुरीवर पन्नास टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. रिधान ज्वेलर्स, एकशे तेहतीस न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर.